सर्वप्रथम माननीय राजूदादा, आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Ekch Vada आमचा Raju Dada.
राजूदादा या गाण्याच्या बोलाप्रमाणेच आपलं व्यक्तिमत्वही अगदी एकनिष्ठ आहे. ज्या राजकारणाचा चिखल झालाय त्या स्वार्थी राजकारणात आपण आजही माननीय राजसाहेबांचे शिलेदार म्हणून खंबीरपणे उभे आहात. सत्तेच्या लालसेसाठी नाही तर आम्हा kalyan डोंबिवलीकरांच्या हितासाठी कार्य करत आहात. तुमचा हाच निडरपणा आम्हाला खूप भावतो. तुमचा संघर्ष, तुमचा संयम आणि जनसेवेप्रती असलेली तुमची निस्सीम आस्था या सर्व गोष्टी तुमचं वेगळेपण दाखवतात. कधीही कोणतीही अडचण आली तरी तुम्ही ज्या आत्मविश्वासाने समोर उभे राहता तसंच तुम्ही आमचं मनोबलही वाढवत असता. आम्हाला आठवतंय किती वेळा तुम्ही तुमच्या कामाचं सर्वस्व लोकांसाठी दिलंय आणि ते सुद्धा कुठलीही अपेक्षा न ठेवता. मनाचा हा दिलदारपणा दादा फक्त तुमच्यातच आहे. तुमचं ध्येय एकच, सर्वसामान्य जनतेचं भलं करायचं आणि कुठल्याही परिस्थितीत सामान्य जनतेचा आवाज बनायचं. तुमच्या प्रत्येक कृतीत फक्त जनतेच्या कल्याणाचा विचार असतो आणि हेच तुम्हाला इतर नेत्यांपेक्षा नेहमी वेगळं ठरवतं. तुम्ही कायमच समाजातील गरजू लोकांसाठी तत्परतेने विचार करत प्रत्येक माणसाला मदतीचा हात दिला आहात. मग ती व्यक्ती लहान असो किंवा मोठी, लोकांच्या समस्यांशी तुम्ही स्वतःला जोडून घेता, म्हणूनच तुमच्या कार्यात आम्हाला प्रामाणिकपणाची छटा नेहमीच दिसते. दादा, तुम्ही फक्त एक राजकारणी नाही तर जनतेचे खरे जनसेवक आहात. तुमच्यासारखा नेता मिळणं हे आमच्यासाठी भाग्यच आहे. राजकारणात येणाऱ्या प्रत्येक वादळातही तुम्ही जे नेतृत्व दाखवलंय त्याचं खरं मोल तुमच्या प्रेमळ आणि निष्ठावंत व्यक्तिमत्वात आहे. आजच्या या खास दिवशी तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो आणि तुमच्या हातून हे जनसेवेचे कार्य असंच निरंतर घडत राहो. दादा, तुमच्या या कार्यप्रवासाला मानाचा मुजरा.